नमस्कार. वाचन व्रताच्या पुढच्या भागात मी मुग्धा गोडबोले पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख वाचणार आहे तो आहे कुमार गंधर्व यांच्याविषयी लिहिलेला लेख. लेखाचं नाव आहे स्वतःसारखाच आणि हा लेख लिहिला आहे स. ह. देशपांडे यांनी शारद्वत आणि इतर व्यक्तिचित्रे या पुस्तकात. मौज प्रकाशननी प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे. स. ह. देशपांडे अतिशय थोर लेखक, अभ्यासक, समीक्षक. त्यांनी कुमार गंधर्वांविषयी लिहिलेला हा लेख, जरी पुस्तकाचं नाव खूप जड आणि अवघड वाटत असलं तरी हे लेख अजिबात तसे नाही आहेत. जरूर हे पुस्तक वाचा. स्वतःसारखाच. माझ्या घरी एक जुनं काळसर सागवानी टेबल आहे. त्याला ड्रॉवर्स नसून चार पायांवर एक फळी असं साधेपणाने उभे आहे. त्याच्याखाली पाय मोकळेपणाने वावरू शकतात हे माझ्यासारख्या आळोखे पिळोखे देत काम करणाऱ्या माणसाला मोठी सोयीची गोष्ट वाटते. पण एरवी त्याच्यात गुण असा काही नाही. घरात सामानाची गर्दी झालेली आहे आणि उत्तरोत्तर ती वाढत जाणार आहे यात शंका नाही. पण हे टेबल मी कधी काळी काढून टाकीन असं मला वाटत नाही, कारण काहीसं गमतीचं आहे. त्या काळी जेवणाचं टेबल म्हणूनही आम्ही त्याचा उपयोग करत होतो आणि कुमार माझ्याकडे जेवायला आले होते. या टेबलाभोवतीच आम्ही बसलो होतो. वामनराव म्हणजे वामनराव देशपांडे, स. ह. देशपांडे यांचे थोरले बंधू, ते स्वतः फार मोठे गायक आणि गायन समीक्षक होते. वामनराव त्यावेळी कुमारांच्या अनुपराग विलासासाठी प्रस्तावना तयार करत होते. कुमारांच्या गाण्याच्या वैशिष्ट्यांविषयी आमचं काही अगोदर बोलणं झालं होतं आणि आता त्यांच्यासहच कुमारांशी बोलावं असं ठरलं होतं. असा हा प्रसंग आणि त्यानिमित्त हे जेवण. मी ज्या प्रश्नानिशी धडक मारली तो अगदी सरळसोट होता. अनेक तऱ्हांनी विचार करून कुमारांच्या कमालीच्या आकर्षक गाण्याचं बौद्धिक कोडं काही उलगडत नव्हतं. अशी कोडी पूर्णपणानं कधीच उलगडत नाहीत हेही त्यावेळी मला कळलं नव्हतं. म्हणून कुमारांनाच सरळ का विचारू नये असा सीधा साधा विचार मनाशी करून मी त्यांना प्रश्न केला, इतरांच्या तुलनेनं तुमच्या गाण्याचं वेगळेपण तुम्हाला कशात वाटतं? कुमारांच्या उत्तरानं पृथ्वीच हादरावी असा भास मला झाला. ते चवताळलेच. ते मी नाही सांगणार, तुम्हीच शोधून काढा. हम अपनी चावी नहीं बताएंगे असं कडाडून ते स्वस्थ झाले. ही मुलाखतीची सुरुवात. मला सगळाच डाव उधळल्यासारखं वाटलं. एकतर मला पोच नाही मुळातच, शिवाय ज्या अकॅडमिक वातावरणात मी वावरतो तिथं सरळ मुद्द्याशी भिडण्याची रीत लोकप्रिय नसली तरी मूर्खपणाची समजली जात नाही. मी भांबावलो, काहीसा खंतावलो, पण सुदैवानं तेवढ्यात वामनरावांचं आणि कुमारांचं बोलणं मार्गी लागलं होतं आणि मला सावरायला थोडी उसंत मिळाली.
आणि हळूहळू बोलण्यातून गाणं उमटू लागलं. गाणाऱ्याशी जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्यानं अधूनमधून काहीतरी गावं अशी आपली चोरटी इच्छा असतेच. असलं गाणं एक वेगळाच आनंद देतं. साथ संगतीची वस्त्रप्रावरणं बाजूला टाकून आपला मुळातला अनावृत देहच ते प्रकट करतं. अशा वेळी केवळ स्वरांचे कंगोरे मनावर उठतात. बोलताना माणूस काही बडा ख्याल म्हणत नाही, तो काही स्वरपुंज म्हणतो. फार तर एखादा लहानसा परिच्छेद, त्याच्या आगेमागे काही नसतं. वाहत्या प्रवाहातल्या अनेक तरंगांपैकी एक तरंग असं त्याचं स्वरूप नसतं, त्यामुळे ते उठावदारपणानं प्रतीत होतं. कुमारांच्या बोलण्यातून अशी सांगीतिक वाक्य मधूनच चमकू लागली आणि सगळंच वातावरण उत्फुल्ल झालं. आणि चावी न सांगणारे कुमार एका चावीविषयी बोलू लागले, आघात. आघाताचं महत्त्व सांगणारी त्यांची स्वतःचीच एक भीमपलासीतली बंदिश आहे, सुरत दिखाये सब ये नादलय करो रे आघात. शिवाय ती एकतालाच्या 12 मात्रांच्या मर्यादित अवधीत 5व्या, 9व्या आणि 11व्या मात्रांवर अशी एकाच आवर्तनात 3 वेळा आघात घेणारी आहे. ही चीज ते म्हणू लागले आणि अस्तन्या सावरून त्यांनी टेबलाचाच तबला केला. त्याच्या कडेवर त्यांची सामर्थ्यवान तर्जनी खटाटू लागली. बद्ध आवाजात टेबल बोलू लागलं, पण परवा नाही. सूर पुरवण्याची त्याची जबाबदारी नव्हतीच, त्यानं फक्त आघातच दाखवायचे होते आणि ते आघात ते इमानानं दाखवत होते. कुमारांचं हे आघात प्रचूर गाणं खोलीभर दणाणलं. श्रोते मोजून 4, पण स्वरांच्या रूपानं केवळ तालच जणू काही शुद्ध स्वरूपात प्रकट झाला. धिन वर शेवटची सम खडाडली आणि कुमार शांत झाले. माझी कदाचित चूक होत असेल, पण टेबलाला फुलं आल्याचं एक ॲबस्ट्रॅक्ट शैलीतलं चित्र पाहिल्याचं मला अस्पष्टपणे आठवलं. हेही टेबल तसंच. लक्षावधी सागवृक्षांमधून इमारतीसाठी, फर्निचरसाठी कापल्या गेलेल्या आपल्या भाईबंदाहून हे काष्ठ मात्र वेगळं निघालं आणि अनपेक्षितपणे पुनीत होऊन गेलं. त्यामुळे ते कायम माझ्याजवळ राहील असं मला वाटतं. ही आमची मुलाखत तो दिवस ओलांडून दुसऱ्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी पुन्हा चालू झाली. आणि मग कुमारांनी तर चाव्यांचा जुडगाच खोलला. चाव्या गाण्याच्या आणि अहेतुकपणे व्यक्तिमत्वाच्याही. दुसऱ्या प्रकारच्या चाव्यातच मला अधिक रस होता. माझं संगीताचं ज्ञान इतकं तोटकं की पहिल्या मिळूनही मला त्यांचा फारसा काही उपयोग नव्हता. बोलता बोलता आमच्या लहानपणची एक गोष्ट कुमारांनी सांगितली, ती फार अर्थपूर्ण आहे. एकदा वामनरावांकडे मास्तरांचा म्हणजे प्राध्यापक BR Deodhar यांचा निरोप घेऊन कुमार गेले होते. निरोप सांगत उभ्या असलेल्या कुमारांना वामनराव एकदम म्हणाले, अरे तू अगदी मास्तरांच्या सारखा उभा राहतोस की रे.
कुमार म्हणतात, ते ऐकून मी चपापलो आणि त्या क्षणापासून असं ठरवलं की आपण जन्मात दुसऱ्या कुणासारखं उभं राहायचं नाही, आपण आपल्यासारखंच उभं राहायचं. मला तर त्याचा अर्थ असा वाटतो की कुमारांचं एकूण व्यक्तिमत्वच त्या क्षणी आतल्या आत नागासारखा फडा काढून उभं राहिलं. हुबेहूब नकला करणारा एक पाठी गायक अशी कुमारांची बालवयातली प्रसिद्धी. याविरुद्ध मनोमन एक तीव्र प्रतिक्रिया निर्माण होणं फार जरूर होतं आणि त्या प्रतिक्रियेचा त्यांच्या घडणीला मोठा हातभार लागला असावा. त्या निश्चयातला एक संभाव्य धोका टाळूनही कुमार पुढे गेले असं म्हणायला पाहिजे. अपरिपक्व बुद्धीची माणसं आपला वेगळेपणा शाबित करण्याच्या खटापटीत लागतात आणि त्यातून बरंचसं कृत्रिम त्यांच्या अंगाला चिकटतं. कुमारांनी जे काय केलं ते दुसऱ्यांहून वेगळं असावं या हेतूनं नव्हे, आपल्यासारखंच व्हावं या हेतूनं. माणूस आपल्यासारखा वागू लागला म्हणजे स्वाभाविकच दुसऱ्याहून वेगळा दिसू लागतो, मगच त्याचं वेगळेपण अस्सल राहतं आणि असाच माणूस नव्या वाटा पाडतो. कुमारांचं पुढचं आयुष्य हा मग स्वतःचाच शोध ठरलं. तो लागणं ही महामुश्किल तपस्या होती. तिच्यातली तडफड एवढी व्याकुळ करणारी होती की आपल्या हाती अजून काही गवसलेलं नाही या जाणीवेनं एका संध्याकाळी गिरगावातल्या एन पॉवेल कंपनीच्या पोर्चखाली विकल अवस्थेत कुमारांनी अश्रू ढाळले होते. ही गोष्ट वामनरावांनीच अनुपराग विलासच्या प्रस्तावनेत सांगितली आहे. आपण स्वतंत्र झालो म्हणजेच आपल्यातली खळबळ आपल्याला कळायला लागते. मात्र आपल्याला जाणवणाऱ्या उर्मी साकार करण्यासाठी फार मोठी चिकाटी आणि धडक लागते. सूर उभा राहत नाही म्हणजे काय, त्याच्या कंबरड्यात लाथ घालून त्याला उभा केला पाहिजे असं कुमार म्हणाले. कुमारांनी स्वतःला आणि स्वतःच्या सुरालाही उभं केलं. कुमारांचं आत्तापर्यंत बहुतेकांना परिचित असलेलं जे अद्भुत सांगीतिक बालपण होतं त्याचा त्यांना फार उपयोग झाला असला पाहिजे. त्या सर्व नकलांचा एक अर्थ निश्चितच असा की सगळ्या तऱ्हांचं गाणं त्यांनी बालवयातच रिचवून टाकलेलं होतं. यामुळं आपलं माध्यम त्यांना त्यांच्या सर्वांगीण सामर्थ्यानिशी प्रतीत झालेलं असलं पाहिजे. त्याच्या सर्व प्रकारच्या शक्यता अवगत झाल्या असल्या पाहिजेत. त्यापैकी अनेक कंठगत झालेल्या असल्या पाहिजेत. संगीताच्या प्रांताचा बराचसा मोठा परिसर आपल्या अधिसत्तेखाली लहान वयातच आल्यामुळे कुमारांच्या गाण्यात आणि व्यक्तिमत्वातही प्रभुत्वाची एक जरब दाखवणारी, शक्तीनं प्रभावित करणारी छटा मिसळलेली आहे. रॅमसे या अकाली वारलेल्या अर्थशास्त्रज्ञाविषयी लिहिताना केन्सनं म्हटलंय की एखादा तरुण जमीनदार ज्या सहज अधिकारानं आपल्या वडिलोपार्जित मळ्यात शिरतो त्या अधिकारानं तो अर्थशास्त्राच्या प्रांतात शिरला. कुमारांच्या गाण्या वागण्यात हा सहज अधिकार सारखा प्रतीत होतो.
माणसानं आपलं स्वतंत्र व्यक्तिमत्व शोधलं पाहिजे, ते शोधण्यात चिकाटी दाखवली पाहिजे हे खरं, पण शोधायला काहीतरी असलं पाहिजे हेही खरं. प्रत्येक व्यक्तीच्या, विशेषतः प्रत्येक कलावंताच्या व्यक्तिमत्वात असं काही ना काहीतरी असतंच. पण कुमारांना स्वतः जो सापडला तो प्रत्यक्ष खजिनाच, सौंदर्यदृष्टीचं आणि कल्पनाशक्तीचं भांडार. ही कल्पनाशक्ती हा कुमारांच्या संगीताचा स्थायी भाव. कुमारांच्या जवळ मोठं चप्पल, मोठं बहुप्रसू मन आहे. त्याचा डोळे दिपवणारा चमत्कार विशेष रीतीनं ते द्रुतलयीत शिरले म्हणजे जाणवतो. कुमार सगळ्याच प्रकारचं गातात आणि आपण त्यांच्या गाण्याच्या प्रकृतीविषयी केलेले अंदाज ते एखाद्या वेळी सहजपणे उधळून लावतात, तरीही असं वाटतं की ते द्रुताचे स्वामी आहेत. त्यात शिरल्यावर त्यांना क्षणोक्षणी इतकं सुचतं की बोलता सोय नाही. कल्पनांचा पाठशिवणीचा खेळ चालू होतो. प्रत्येक लाट वेगात येऊन आदळते, पण ती विरण्यापूर्वीच दुसरी आपला तुरा वर करून समोर उभी राहिलेली असते. आपल्या नाकातोंडात पाणी जातं, आपण उलटे पालटे होतो, तरीही नव्या लाटेचा जीव घेणा सपकारा आपल्याला हवा असतो. अशा लाटाच लाटा. पण अशा वर्णनानंही त्यांच्या कल्पनाशक्तीच्या वेगाचा अंदाज येणार नाही, कारण कुमारांच्या दोन कल्पनांमधल्या काळाच्या तुलनेनं दोन लाटांमधला काळ युगा एवढा मोठा असतो. कुमारांच्या नवनवीन कल्पना निमिषा निमिषाला उचंबळत असतात. आपल्या नेहमीच्या जगाची परिचित लय सोडून जाणाऱ्या अवकाश मानवांना जसे अनुभव येतात तसे आपल्याला येऊ लागतात. आपलं जगच हादरतं. सर्व सूर्यमंडळच आपल्या गतीचे सनातन हिशेब विसरून घनचक्कर वेगानं फिरू लागतं. त्या आवर्ताच्या केंद्रभागी आपल्याला खेचून आपली पुरेशी दैना केल्यावरच कुमार स्तब्ध होतात. कुमारांच्या संगीताची अनेक रूपं आहेत. त्यातल्या मला जाणवलेल्या फक्त एकाचा उल्लेख करतो. हे गाणं अंतर्मुख करतं आणि अंतर्मुख करणारं असतं. या भाववृत्तीत कुमारांची तंद्री लागली म्हणजे ते स्वतःच्या व आपल्याही अंतर्यामाचा खोल खोल शोध घेत आहेत असं वाटायला लागतं. सुरांच्या सळ्या आपल्याला आत उलगडत जातात. आपल्याला सूक्ष्मशीही चाहूल नसलेले सुप्त भावपुंज एकाएकी जागृत होतात. त्यांची फौजच्या फौज उभी राहते आणि विरून जाते. आपली मूक दुःख आपल्याशी बोलू लागतात. अथांग व्यथेचे कटाह उकळून ओसंडू लागतात. आपण अस्वस्थ होतो, तृषार्त होतो, कुणाला तरी साद घालू लागतो. त्या हाकेची हवेत वर्तुळं उठून क्षितिजापर्यंत पोचून निष्फळपणानं परत येतात.
कुमार नुसतेच गायले नाही, तर त्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग केले. रसिकांना त्यांची आता भरपूर माहिती झालेली आहे. त्यांनी नवे राग रचले आणि त्यांच्यापैकी काहींमध्ये लोकसंगीताची धून मिसळून दिली. शिवाय गीतवर्षा, गीत हेमंत, मालवा की लोकधुने इत्यादी कार्यक्रमामधून प्रत्यक्ष लोकसंगीतच त्याच्या मूळ स्वादानिशी हजर केलं. बालगंधर्व त्यांनी आपल्या पद्धतीनं म्हणून दाखवले. तुकारामांच्या अभंगांच्या स्वतःला प्रतीत झालेल्या अर्थाला त्यांनी सांगीतिक रूप दिलं. तसंच मीराबाई, सूरदास आणि कबीर यांच्या भक्तिगीतांनाही. मराठी भावगीतांना त्यांनी चाली दिल्या, ती गायली. आपल्या नव्या नव्या रचनांचं पुस्तकही त्यांनी प्रसिद्ध केलं. असं सव्यसाचित्व कलावंतांमध्ये फारच दुर्मिळपणानं दिसून येतं. संगीताकडं अनेक तऱ्हांनी पाहण्याचा, त्याच्या अनंत शक्यतांपैकी निदान थोड्या तरी उकलून पाहण्याचा हा प्रयत्न होता. ज्याचा त्यांनी जाहीर कार्यक्रम कधीच केला नाही पण करायला हवाय असा प्रयोग त्यांनी सुमारे 15 वर्षापूर्वी एका खाजगी बैठकीत पुण्यात केला. प्रारंभिक त्यांनी सांगितलं की मी आज 12 बंदिशींची नुसती प्रोफाईल दाखवणार आहे. त्या बंदिशी बहुतेक विस्मृत अशा रामपूर घराण्याच्या होत्या. कोणत्याही बंदिशीचा औरस चौरस विस्तार न करता प्रत्येकीच्या ठळक बाह्यरेषा त्यांनी 8-8, 10-10 किंवा त्याहूनही कमी मिनिटात सादर केल्या. कुमारांचे चित्रकार मित्र श्री चिंचाळकर यांनी कमालीच्या थोड्या रेषा वापरून अनेक आविर्भावांमधले कुमार चित्रित केलेले आहेत. नागडोळे दाखवले नसतानाही त्यातून कुमार स्वच्छपणे प्रतीत होतात, तसाच हा प्रकार होता. वेगळ्या माध्यमातून आणि वेगळ्या आशयाच्या चित्रणाचा. त्यातल्या काटकसरीनंच त्याला धार आली होती. 12 चीजांचे अत्यंत देखणे आणि चैतन्यमय चेहरे पडद्यावर एकामागून एक चित्र दाखवावीत तसे त्यांनी दाखवले आणि गाण्याची एक वेगळीच दुनिया समोर उभी केली. नवं काहीतरी सारखं करत राहण्याचा त्यांना हव्यासच आहे. शांत बसण्याची त्यांची प्रवृत्ती नाही. त्यांच्यात एक खोल सर्जक अस्वास्थ्य आहे आणि ते या ना त्या वाटांनी व्यक्त होण्याची सारखी धडपड करत असत. बोलताना ते म्हणाले, मी एकदा तबल्याशिवाय गाऊन दाखवणार आहे. असा अभिनव प्रयोग कुमारांनी करावाच, तो फारच उद्बोधक होईल. अंतर्गत लय वगैरे गोष्टी कदाचित त्यातूनच स्पष्ट होतील. माध्यमदृष्ट्या अधिक शुद्ध म्हणजे निर्भेळ संगीत ऐकायला मिळेल आणि ते आपल्याला किती आवडतं हेही ठरवता येईल. प्रयोगाची ही दिशा मला फार विलोभनीय वाटते. पुढे ते म्हणाले, पक्ष्यांच्या आवाजातून मी राग सिद्ध करीन. हे मला कळलं नाही, पण कुमारांची नजर कुठं कुठं धावते हे त्यावरून लक्षात येईल.
कुमारांशी संभाषण ही ही एक वेगळाच आनंद उत्पन्न करणारी गोष्ट आहे. तुमच्यावर कुणाकुणाचे संस्कार झाले हा प्रत्येक मुलाखतीतला एक अपरिहार्य प्रश्न असतो. त्याचं उत्तर देताना अनेक थोर कलावंतांचे गुण आणि अवगुण त्यांनी सपाट्यानं एक एक दोन दोन वाक्यात सांगून टाकले. त्यांची मतं लोकप्रिय ठरतीलच अशी नाहीत, किंबहुना त्यातली काही कमालीची वादग्रस्तही ठरतील. पण कलावंतांकडे पाहण्याची कुमारांची रीत अगदी स्वतंत्र आहे हे त्यातून जाणवलं. त्यांच्या भाषेला एक वेगळाच खुसखुशीतपणा आहे. त्यांचा बोलता आवाजही मधुर आणि हुंकारयुक्त आहे. कानडी ढंगाचं मराठी आणि त्यात पुन्हा माळव्याच्या हिंदीची लोकधून मिसळलेली, द्रुतगतीनं येणारी छोटी छोटी पण जोरकस शब्दप्रयोगांची वाक्य आणि चित्रमय भाषा. बडे गुलाम अलींच्या एका बैठकीचं वर्णन करताना ते म्हणाले, गांधारवर ते अशा काही वजनाने आले की मणाचं ओझं पाठीवर दिल्यासारखा मी अक्षरशः वाकलो. आणि असं म्हणत असतानाही त्या वजनदार आठवणीनं ते पुन्हा एकदा वाकले. कवी आणि भाषादृष्ट्या अनभ्यस्त यांच्यात एक गमतीदार साम्य असतं. दोघांनाही आपापलं मनोगत व्यक्त करताना नेहमीची भाषा वेगवेगळ्या कारणांनी अपुरी पडते आणि म्हणून दोघंही प्रतिमांचा आश्रय घेतात, चित्रलिपीत बोलतात. असा चित्रविलास कुमारांच्या भाषणात प्रकर्षानं खुलतो. एकदा आजूबाजूला अनेक माणसं बोलत असताना चष्मा लावून कुमार एकाग्रतेनं कागदावर काहीतरी झटापट करत होते आणि गुणगुणत होते. बराच वेळ झाल्यावर त्यांनी कागदपत्रावर जे काय केलं होतं त्याच्यावर जोरानं काट मारली. निश्चय झाल्यासारखा तो कागद त्यांनी बाजूला ठेवला आणि चष्म्यातून इकडे तिकडे पाहिलं. मी हे न्याहाळीतच होतो. हे काय केलं असं मी त्यांना विचारलं. ते म्हणाले, बैठकीत गायच्या बंदिशींची मनाशी ऑर्डर ठरवत होतो. पहिली ठरवली होती, ती बदलून पाहिली, पण ती बेकार निघाली म्हणून तिच्यावर काट मारली. कुठला राग कुठल्यानंतर हे फार काळजीपूर्वक ठरवावं लागतं. तो स्वतंत्रपणे चांगला असला तरी भलत्या ठिकाणी आला तर तो झोपतो. हेच सूत्र धरून मला बरेच दिवस विचारायचा होता तो प्रश्न मी त्यांना विचारला. गाताना तुम्ही समोर वही ठेवता, तित काय असतं? काय सांगायचंय ते लिहून ठेवतो. म्हणजे बंदिशीचे शब्द का? होय, पण ते तुम्हाला आठवत नाहीत? आठवतात ना, पण ते आठवण्यासाठी का परिश्रम करायचे? ती शक्ती आपल्याला बंदिशीचा निरनिराळ्या तऱ्हांनी विचार करण्यासाठी वापरता येते. विचारासाठी आपलं मन मोकळं राहतं. इतका विचार दर बैठकीच्या अगोदर तुम्ही करता? होय ना. शिवाय श्रोते कसे आहेत याचाही करतो. कधी जाणकार समोर असतात, कधी ओळखीची माणसं असतात, कधी जाणकार नसलेले पण भक्तिभावानं आलेले श्रोते असतात. जाणकार समोर असले की गाणं चांगलं होतंच असं मात्र नाही. कित्येकदा केवळ भक्तिभावानं आलेल्यांना मी जे सांगून जातो ते जाणकारांच्या नशिबी नसतं.
कुमारांच्या बोलण्यात वारंवार येणारा सांगणं हा शब्दही मला मोठा अर्थपूर्ण वाटला. या साध्या शब्दात त्यांनी खरोखरच किती मोठं काहीतरी सांगितलंय. आपल्या आविष्काराविषयी एवढी कमालीची जागरूकता आणि दक्षता ते दाखवतात याचा मला विस्मय वाटला. स्फूर्तिमान लोकांविषयी आपला एक गैरसमज असतो की त्यांच्या सर्वच क्रिया उत्स्फूर्त असतात. निदान कुमारांचं तरी तसं दिसत नाही. शिवाय यात एक श्रोत्यांना जे सांगायचंय त्याच्या जबाबदारीची जाणीव आहे. एखाद्या वेळी कुमारांची बैठक पडतेही, पण कलावंत कितीही प्रतिभावान झाला तरी तो माणूस असतो हे एक, आणि रसिकांच्या उपस्थितीत ज्याला आपली कला वठवून दाखवायची असते अशा परफॉर्मिंग कलावंताच्या बाबतीत अपयशाची शक्यता सापेक्षतेने अधिक हे दुसरं. पण महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याकडून कमतरता पडू नये अशी परमावधीची कसोशी कुमार घेतात. अगदी सभागृहाच्या कानाकोपऱ्यात ध्वनिवर्धकाचा आवाज नीट ऐकू येतोय की नाही याची चाचणी घेण्यापर्यंत. कुमारांच्या संगीताव्यतिरिक्त इतर मनोविनोदनांची व छंदांची माहिती त्यांच्या गायक म्हणून सर्जकत्वाशी कितपत संबंधित आहे हे मला सांगता येणार नाही, पण ती सांगण्याचा मोह मला होतो हे खरं. मुद्रण कलेतल्या आधुनिक शोधांविषयी आसपास बोलणं चाललं होतं आणि बोलणाऱ्यांपैकी कुणालाच त्यातलं फारसं काही माहीत नव्हतं. तेवढ्यात कुमार म्हणाले, ते मला विचारा. आणि मग जुनी मुद्रणकला, मोनो, लायनो, फोटो ऑफसेट हे सगळं त्यांनी सांगितलं. मी विचारलं, या गोष्टींचं ज्ञान तुम्हाला कसं? त्यावर ते म्हणाले, मित्र असतात ना, ते सांगतात, शिवाय आमची ज्ञानाची खाज. मग ते म्हणाले, बागकामाचं सगळं साहित्य माझ्याकडे, शिवाय सुतारकामाचंही. पूर्वी नळ दुरुस्ती वगैरे मी स्वतः करीत असे, आता मोलानं करून घेतो, पण माझं अडत नाही. कानविंद्यांसारखे आर्किटेक्ट माझ्या चाहत्यांपैकी आहेत, त्यामुळे मी आर्किटेक्चरचंही ज्ञान करून घेतलंय. जंगल खात्यात माझे प्रेमी आहेत, त्यामुळे मला फॉरेस्टचीही चांगली माहिती आहे, इत्यादी इत्यादी. ही ज्ञान लालसा अर्थातच त्यांच्या मूळ क्षेत्रात म्हणजे संगीतात जर साहजिकच प्रविष्ट झालेली नसती तर मला आश्चर्यच वाटलं असतं. कुमार नुसते उत्तम गायक नाही तर विद्वान गायक आहेत. ही विद्वत्ता पढीक नसेल हा भाग वेगळा, पण अनेक घराण्यांच्या गायकीची आणि त्यांच्या बंदिशींची त्यांची जाण सूक्ष्म आहे हे जाणते सांगतात. शिवाय कुमार ग्रंथकार आहेत हे विसरता कामा नये. नवीनच त्यांच्याकडून ऐकलेली गोष्ट म्हणजे अनुपराग विलास. नंतर आणखी एक ग्रंथ आता एका हिंदी प्रकाशन संस्थेतर्फे प्रकाशित होणार आहे. पुण्यास काही वर्षांपूर्वी प्राध्यापक मंगरुळकर यांनी कुमारांची एक प्रकट मुलाखत घेतली होती. तो कार्यक्रम मैफिली इतकाच रोचक होता, कारण कुमारांचे अनेकविध विचार त्यात ऐकायला मिळाले. त्यात एक वाक्य मध्येच असं येऊन गेलं की त्यामुळे कुमार एकदम सुळक्यासारखे वर गेले. ते वाक्य एका अर्थी अगदीच साधं, पण एका अर्थी कुमारांविषयी फार काही सांगणार आहे. ते म्हणाले, वेरूळचं कैलास लेणं पाहून पाहून आपण थक्क होतो आणि ज्यानं ते घडवलंय त्याचा आपल्याला राग येतो, सात्विक संताप येतो.
माणसाला कुणाचा राग येतो, कुणाचा मत्सर वाटतो यावरूनही त्याची प्रत ठरते. म्हणूनच आपल्या त्या व्यावहारिक जगात कुमार निर्मत्सर आहेत, स्पर्धेपासून अलिप्त आहेत. असं एक सच्च मोठेपण या माणसाजवळ आहे आणि शिवाय वर सांगितलेली एक जरब आहे. अशा सामर्थ्यानिशी हा माणूस आपल्यावर असर टाकतो आणि तो आपल्यात असतो, आपल्याशी दिलखुलास बोलतो. गोबरे गाल वर करून आकुंचित झालेल्या डोळ्यांनी चमकदारपणे हसतो, पण तरी तो वेगळा आणि मोठा असतो. लहानपणापासूनच तो हा मोठेपणा वागवत आलेला आहे. माझे दुसरे बंधू बाळासाहेब एक गोष्ट सांगतात, त्यांनी कुमारांना पाहिलेलं नव्हतं त्यावेळची. ते दुपारी वामकुक्षी करत असताना एक 12-13 वर्षांचा मुलगा दारावर टकटक करून आत डोकावून पाहतो. झोप चाळवल्यामुळे चिडक्या स्वरात पडल्या पडल्या बाळासाहेब विचारतात, काय रे? मी कुमार, मास्तरांचा निरोप वामनरावांना द्यायचा आहे. असं त्या मुलानं म्हणताच ते शर्मिंदे होऊन ताडदिशी उठले आणि म्हणाले, या ना बसा, मी वामनरावांना सांगतो. पण हेच कुमार एखाद्या वेळी लहानाहून लहान होतात. नव्हे, त्यावेळी आपल्या ध्यानात येतं की एक प्रकारचा लहानपणा हा त्यांच्यात कायमचा वस्ती करून राहिलेला आहे. तो निरागस लाडक्या हास्याच्या खळखळाटाने आपल्याला एखाद्या वेळी स्पष्टपणाने दिसतोय एवढंच. कारण एक प्रसन्नपणा आणि टवटवीतपणा, एक उल्हास त्यांच्या वृत्तीत कायम भरलेला असतो. लौकिक जगाचे जबर आघात सहन करूनही तो त्यांच्यात राहिलेला आहे. मी संगीताच्या तांत्रिक अंतरंगात फारसा कधी शिरलो नाही. गंगाधर गाडगिळांचे शब्द निराळ्या संदर्भात सांगायचे तर ऊर धपापणारा रसिकही मी नव्हतो. म्हणजे गाणी ऐकण्यासाठी मी कधी फार पळापळ केली नाही. मात्र साधा सुधा रसिक निश्चित राहिलो आणि संगीताची संवेदना मला आहे याबद्दल मी निश्चिंत आहे. आणि ही संवेदना घेऊन गाणी तसं पाहिलं तर कमी ऐकली असंही नाही. त्यामुळे कुमार एक एक कुमार असंही कधी झालं नाही. इतरांचाही मी मनापासून आस्वाद घेतला. तरीही एक गोष्ट राहतेच, जिला प्रतिभा किंवा जीनियस म्हणतात तिचा स्फोट मला कुमारांमध्ये जितका जाणवला तितका इतरत्र जाणवला नाही. त्यांनी एक अनेक रंगी इंद्रधनुष्यच उभं केलं आणि त्याचे नवे नवे रंग दाखवण्याची क्षमता त्यांच्यात अजूनही आहे. शिवाय त्यांचं व्यक्तिमत्वही मला अगदी वेगळं आणि निरंतर औत्सुक्य चेतवणारं वाटत आलेलं आहे. त्यांची विश्रब्ध भेट व्हावी आणि हजार प्रश्न त्यांना विचारता यावे याची भूक मला अजूनही आहे आणि ते तसे मुखरही आहेत, रागावले नाहीत तर. त्यामुळे कुमारांच्या आसपास आपण थोडे तरी वावरलो याची धन्यता मला जरूर आहे. कुणाची तरी एक इंग्रजी कविता आहे. सुप्रसिद्ध कवी शेले यांच्या नावानं भारावलेला एक मुलगा शेलेच्या समकालीन असलेल्या आपल्या आजोबांना विचारतो, and did you meet that Shelley once, and did he stop and speak to you? आजोबा शेले शेले म्हणतात तो तुम्हाला कधी भेटला होता का? रस्त्यात थांबून तुमच्याशी तो चार शब्द कधी बोलला होता का?
आमच्या नातवांना आम्ही सांगू, आमचा गाण्यातला शैली, आमचा एरियल आम्हाला भेटला होता, आमच्याशी बोलला होता, आमच्यासाठी मनमुराद गायलाही होता. कुमार तर थोरच. आमची जन्मजात थोरवी अशी की नियतीनं आम्हाला त्यांच्याच काळात आणून सोडलं. भाग्य आम्ही तुका देखियेला. कुमारांचं 12 जानेवारी 1992 रोजी दुःखद निधन झालं. त्याआधी स. ह. देशपांडे यांनी त्यांच्याविषयी लिहिलेला हा लेख आहे. पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.